मग पेशव्यांच्या घराणा शाप होता, 50च्या पुढे कोणीच गेलेलं नाहीये.
तेव्हा गन्स वगैरे होत्या.
उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा गनचा वापर हा बाबराने केला आहे पानिपतची पहिली लढाई. दक्षिण भारतामध्ये विजयनगर आणि बहामनकडे ऑलरेडी गन्स होते. ज्ञान विज्ञान या परंपरा, शिक्षणाचं महत्व हे सगळं कमी पडलं होतं काही प्रमाणात. हे पण एक पराभवाचं कारण आहे.
पानिपतचं युद्ध हे मराठा साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती.
निश्चित असं म्हटलं इतिहासकारांनी की पानिपतच्या तृतीय युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. तसं मराठ्यांचं सर्वात मोठं काय गोष्ट झाली, दिल्लीवर राज्य करायचा विचार केला नाही. जर त्यांनी दिल्ली ताब्यात घेतली असती आणि स्वतः राज्याभिषेक केला असता तर त्यांना खूप मोठा सपोर्ट सगळ्यांना मिळाला असता. पण मराठ्यांचं काय झालं की ते कायम स्वतःला मुघलांचे म्हणत राहिले सेनापती. तिसरा मुद्दा धार्मिक कर्मकांडाचाही होता. ते उत्तरेत पोहोचले तेव्हा सिंहस्थ पर्वणी होती, कुंभमेळा, गंगेच्या काठी.
बरोबर.
एक महिना आंघोळ केले. आता युद्धाच्या काळात एक एक सेकंदाचं महत्व असतं, एक एका मिनिटाचं महत्व असतं.
बापरे.
बरोबर आहे.
अशा प्रकारे ॲटिट्यूड ठेवला.
पण असं म्हणतो की divide and rule हे ब्रिटिश लोकांनी केलं.
कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला? त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होता. म्हणजे त्याचा अर्थ तो जिंकला अब्दाली, यापेक्षा मराठे हरले हे जास्त खरं. तो जिंकला एका फार मोठी गोष्ट नाहीये. मग आता हे विकनेसेस जे आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. इंडियाचं डायव्हर्स कंट्री हे समजून घ्यावं लागेल. मग ते असं आहे की celebrate diversity, unity will follow.
पानिपताच्या युद्धात जे आपला पराभव झाला त्यामध्ये आपली अंतर्गत फितुरी काही जबाबदार होती?
फितुरी अशी मोठी झाली नाही, पण सर्वात मोठा इश्यू कुठला होता तर शिंदे आणि होळकर हे जे दोन खांब होते प्रमुख, मराठेशाहीच्या त्याकाळचे दोन प्रमुख खांब शिंदे आणि होळकर, उत्तर भारतात त्यांचंच वर्चस्व होतं. पण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये ऑलरेडी वैमनस्य निर्माण झालेलं होतं. ही मोठी समस्या होती.
अच्छा.
की म्हणून असं म्हटलं जातं की होळकरांचं म्हणणं पडत होतं की हे पानिपतचे युद्ध म्हणजे शिंदेचं युद्ध. पण शेवटी दत्ताजी शिंदे मारला गेला चौथ्या लढाईच्या वेळी अफजलच्या, त्याच्याकडे युद्ध चाललंय.
त्यांच्यासाठी युद्ध करतायत.
मग असं थोडंसं ते.
हां.
आणि काय झालं होतं की त्याच्या आधी 1754ला एक कुंभेरीच्या किल्ल्याला वेढा घातला असताना मल्हारराव होळकरांचा मुलगा जो आहे खंडेराव, तो मारला गेला होता, अहिल्याबाईंचा पती. मग त्यांचा तो एकुलता एक मुलगा होता आणि त्या मारला खूप मोठा धक्का मल्हाररावांना बसला. त्यात थोडासा आरोप केला होता की शिंदेचं त्याच्यामध्ये थोडंसं सहकार्य नाही लाभलं त्यामुळे.
बसलेलं.
मग आता हे काय झालं होतं की जे मेन पिलर आहेत त्यांच्यात तेवढं टीमवर्क आता उरलेलं की जोवर ते एकत्र होते आणि स्ट्रॉंग होते तोवर मराठ्यांना कोणीच म्हणजे हे हरू शकत नव्हतं स्थिती होती.
अच्छा. होतं.
पण आता हे दोघं मध्ये झाल्यामुळे बेबनाव थोडासा. आणि शिवाय याच्यामध्ये आता हे आपण थोडंसं मायक्रो बघितलं, थोडंसं मॅक्रो बघितलं, म्हणजे अजून वरती कॅमेरा बघितलं तर मराठ्यांचे राजकीय दृष्ट्या स्ट्रक्चरल प्रॉब्लेम होते.
हं. हं.
ते प्रॉब्लेम काय होते की सुरुवातीला शिवाजी महाराजांनी छत्रपती पद धारण केलं आणि सिंहासन निर्माण केलं.
बरोबर.
एक पद आहे, इन्स्टिट्यूशन.
हं.
का मुद्दामून केलं तर घराणेशाही हा जरी त्या काळाचा विश्वास असला तरी सुद्धा नाही, जो योग्य व्यक्ती आहे तो बसला पाहिजे आणि त्याने चालवलं पाहिजे.
हं. हं. पाहिजे.
मग प्रॅक्टिकली पुढे काय झालं की शाहूंनंतर शिवाजीराजांचे नातू, त्यानंतर पुढे पेशव्यांनी कर्तृत्व दाखवलंय आणि त्यांनी उत्तर भारतामध्ये वगैरे राज्याचा प्रसार केला, बाजीराव पहिले वगैरे.
हां. हां. बरोबर. बरोबर.
लॉजिकली आता पेशव्यांनी छत्रपती बनायला पाहिजे, तीच तर लॉजिक होतं.
की राज्याभिषेक केला म्हणजे काय, इन्स्टिट्यूशन तयार केली, एक गादी तयार केली.
हं. हं.
पण तसं पेशव्यांनी केलं नाही.
नाही.
त्यांना अशी भीती वाटत होती की हे जे मराठा आहेत, विशेष 96 कोळी वगैरे, हे आपल्याला मान्य करणार नाही.
हां. नाही.
मग इथे काय झालं की निष्ठा दुभंगल्या.
हं.
आता काही सरदार म्हणायला लागले की आमची निष्ठा ही छत्रपतीशी आहे, आणि नवीन काही सरदार, आता होळकर, शिंदे, पवार, दाभाडे हे सगळे पेशव्यांनी उभे केले होते, त्यांची निष्ठा मात्र मग पेशव्यांची होती.
हं. हं.
असा अंतर्गतरित्या एक दुभंगलेल्या निष्ठा हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा एक मुद्दा पेशव्यांच्या घराण्याअंतर्गत पण, की पेशव्यांच्या घरात काय झालं होतं की नानासाहेब जे होते त्यांना सदाशिवरावची भीती वाटत होती.
ओके.
की सदाशिवराव हा आधी त्याच्यात काम करत होता. फड म्हणजे ऑफिस पुण्यातलं, आणि तो सगळं अकाउंटिंग करत होता, ते त्या उत्कृष्ट जमत होतं.
ओके. हां. हां.
मग त्यांनी त्याला पाठवलं युद्धावर, उदगीरची लढाई, निजामाशी लढाई, तर जिंकून दाखवली आणि खूप चांगल्या प्रकारची.
हां. हां. हां.
तर तो हे पण करू शकतोय, ते पण करू शकतोय. नाही तर नानासाहेब म्हटलं की हा आपल्या मुलांना भारी ठरणार म्हणे. आणि मग हे सगळं जिंकल्यामुळे उदगीरची लढाई असं म्हटलं पडलं की Panipat मध्ये पण सदाशिवलाच पाठवा. मग काय झालंय की मग सदाशिवला तर पाठवलं, पण नानासाहेबांच्या मनामध्ये किंतु पण होता, म्हणून तरी आपला मोठा मुलगा विश्वास याला पाठवलंय आणि अधिकृत नेतृत्व हे विश्वासकडे होतं, भाऊ प्रधान असं म्हटलं गेलं.
त्याला पण पाठवलं. हं. हं.
मग आता हा पण एक गोंधळ आहे की तिथे असं होऊ शकतं की सदाशिव एखाद्या म्हटलं ऑर्डर दिली तर बाकीचे म्हणणार की तू कोण,
ॲक्चुअल लीडर सदाशिवराव भाऊ असताना पण विश्वासरावांना नेमसेक लीडर म्हणून पाठवलं गेलं आणि त्यामुळे हां.
हा की युद्ध जिंकलं तर क्रेडिट जे आहे ते विश्वासला गेलं पाहिजे. पण मग इतिहासकारांचं काय म्हणणं की याच्यावर नानासाहेब भडकले सायकोलॉजी, की त्यांचं बाह्य मन म्हणत होतं की युद्ध जिंकायचंय म्हणून त्यांनी सैन्य पाठवलं होतं, तयारी केली होती, सगळं तरी पाठवलं होतं, सगळं केलं होतं, पण कुठेतरी मनात अशी पण इच्छा होती,
हां. हं. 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 पुत्रप्रेम.
हा सदाशिव हेवी होता कामा नाही, तो जड जाता कामा नाही.
नाही.
आणि मग ते हाफ हार्टेड पद्धतीने म्हणून ते वेळेवर गेले नाही असा आरोप झाला की ते वेळेवर नाही गेले हा मोठा मुद्दा आहे. वारंवार पत्र येत होती की आम्ही अडकलो आहोत, आम्ही ट्रॅप झालो आहोत, तुम्ही वेळेवर प्रवास करा. हे हळूहळू प्रवास करतो.
अच्छा! म्हणून ते स्लो जात होते.
हा, आणि मग तरी संक्रांत 6 दिवस साजरा केला, ते स्वतःचा विवाह पुन्हा एकदा अरेंज केला होता, त्यामुळे त्यांच्या बायको होत्या. पण अशा प्रकारे काय झालंय की ते हाफ हार्टेड असा एक आरोप केला गेलाय आणि मग त्याचा मोठा फटका Panipat मध्ये बसलाय, एक प्रकारे दगा फटका झाला अंतर्गत.
मस्त आहे.
जेव्हा युद्धाच्या पराभवाची बातमी आली तेव्हा मात्र त्यांना ते जाणवलं की आपण खूप मोठी चूक केली, आपणच आपल्या मुलाला आणि पुतण्याला हे केलंय.
केले. एक्झॅक्टली.
आणि मग ते परत आल्यावर त्यांनी पुण्यामध्ये सदाशिव पेठ बसवली. हा मुद्दा बघण्यासारखा, विश्वास पेठ बसवलेली नाही का, कारण टाकाच्या कल्पनांप्रमाणे मृत्यूनंतर स्वर्गामध्ये भेट होणार आणि तिकडे गेलं की सदाशिवराव पहिला तो जाऊ उसळणार की वेळेवर का आला
बरोबर. नाही. अच्छा. नाही.
नाही.
नाही, मग थोडंफार तरी तुझ्या नावाने बाबा काहीतरी केलंय, अशी ती शेवटी भूमिका.
बरोबर आहे, बरोबर आहे. काहीतरी केलंय बाबा. <laughs>
आणि ते इतके धक्का त्यांना बसला की त्याच वर्षी ते वारले. पर्वतीवर शिफ्ट केलं त्यांनी,
हम्म.
नानासाहेब.
इतका धक्का बसला त्यांना. 43 एज, 43 म्हणजे काहीच नाही. पण पेशव्यांच्या घराण्याला शाप होता, 50च्या पुढे कोणीच गेलेलं नाहीये.
बरोबर, बरोबर.
तर ते एवढ्या लवकर वारले Panipat च्या धक्क्याने. Panipat चं डबल हे आहे, त्या युद्धात मेले ते तर वेगळी गोष्ट, नानासाहेबांसारखा मोठा नेता धक्क्याने वारलाय, एवढा मोठा धक्का होता.
पानिपतच्या युद्धानंतर सदाशिवराव भाऊची बॉडी अजून मिळालेली नाही, डेड बॉडी.
बरोबर, बरोबर.
त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? की एक ते गूढ बनून राहिलेलं आहे.
तर त्याच्याबद्दल मग म्हणजे थेट डेड बॉडी नाही मिळाली आणि एवढ्या युद्धात हजारो मारले गेले आणि मग त्यामुळे ते शोधणंही शक्य नव्हतं. पण मग अशी अफवा पसरली की ते जिवंत आहेत. त्यामुळे अजूनही हरियाणामध्ये एक मठ आहे, तिथे म्हणतात की ते संन्यासी होऊन राहिले असं म्हटलं जातं. त्यांच्या नावाने आज तिथे पोवाडे वगैरे म्हटले जातात. किंवा पुढे पार्वतीबाई त्यांच्या पत्नी जिवंत राहिल्या, त्यांना कायम आशा होती की आपला पती परत येईल. आणि पुढे एक तोतया आला की तो म्हणायचा की मी सदाशिवराव आहे
येईल.
अच्छा.
हं, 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 हं.
माधवरावांच्या वेळी, आणि मग खूप ते गाजले.
बरोबर.
त्याच्या तोतयाचं बंड नावाचं नाटक म्हणे नचिकेत केळकर यांचं, ते गाजलंय. तर मग अशा प्रकारे मग तोतयाने खूप असं दाखवलं की मी सदाशिव आहे, पण शेवटी फुटलं ते बंड, की त्याला की तो नाहीये. पण अशा प्रकारे भरपूर त्याच्यावर चर्चा झाली, पण असं काही ते आले तर नाहीत आणि त्यांना कधी त्यांचा मृत्यू झालाच असावा असं म्हणता येईल.
हं.
कारण युद्धाची धामधूम होती, विश्वास न मेला हे निश्चित आहे. गोळी लागून त्याचा मृत्यू झाला, गोळी लागून झाला.
गोळी लागून झाला. तेव्हा गन्स वगैरे होत्या.
हो, गन्स वगैरे तर अगदी म्हणजे भारतात पहिल्यांदा बाबरानेच पानिपतची पहिली लढाई, तर भारतामध्ये पहिल्यांदा गन्सचा वापर हा बाबराने केला आहे पानिपतची पहिली लढाई. दक्षिण भारतामध्ये विजयनगर आणि बहामनीकडे ऑलरेडी गन्स,
अच्छा.
हो.
त्यामुळे दक्षिण भारतात जगाशी संपर्क चांगला होता. का तर समुद्रमार्ग, उत्तर भारताचा कमी होता, त्यामुळे गन्स वगैरे होत्या.
हं. हं.
सो गन्स त्यांच्याकडे होत्या because त्या मेड इन म्हणजे युरोपियन गन्स होत्या की अशा देशी गन
नाही नाही, हे सगळे देशीच होते, त्यामुळे इतक्या इफेक्टिव्ह नव्हत्या. त्यामुळे अजूनही तलवारीच्या लढाई वगैरे होत होत्या, पण शेवटी गन निश्चित इफेक्टिव्ह असते इतर कुठल्याही यापेक्षा.
हो.
आणि लाँग रेंजसाठी कधीही फायद्याचं.
बरोबर.
नाही, आणि असं म्हटलंही जातं की बाबरनी पहिली लढाई पानिपतची जिंकण्यामागे हे पण एक होतं की त्याच्याकडे गन्स पण होत्या.
ते गन्स होत्या ना, इब्राहिम खान लोधीला कल्पनाच नाही. आता विशेष म्हणजे दक्षिण भारतात वापरत होते तोफा, पण हे अशा प्रकारे वागवत होते की दक्षिण भारताचा वेगळा देश आहे आणि उत्तर भारताचा, तर
हे काय आहे? वेगळा देश.
वेगळा देश.
दक्षिण भारतात काय चाललंय हे उत्तर भारताच्या लोकांना माहिती नाही.
माहितीच नव्हतं.
मग हा मोठाच एक म्हणजे गफलत होती. तर ओव्हरऑल ज्ञान विज्ञान या परंपरा, शिक्षणाचं महत्व हे सगळं कमी पडलं होतं काही प्रमाणात. हे पण एक पराभवाचं कारण आहे, दुरुस्त का होईना असं म्हणता येईल.
सो आपण असं म्हणू शकतो का, की पानिपतचं युद्ध मराठा साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती?
निश्चित <clears throat> की ग्रहण लागले एक प्रकारे, की तोपर्यंत एका जसं 2019ची जी इलेक्शन होती लोकसभेची, त्याचं ओपनिंग जे आहे ते अमित शहांनी पानिपतमध्ये केलं.
हं. हं.
आणि त्या ओपनिंगच्या वेळी ते म्हणाले, जोरदार भाषण केलं त्यांनी, की पानिपतपर्यंत मराठे कधीही हरलेले नव्हते, पण पानिपतमध्ये त्यांचा पराभव झाला आणि तिथून भारताचा इतिहास पूर्ण बदलला.
नाही. बदलला.
जसं इनडायरेक्टली सांगितलं की आपण द्या, पण मग अशा प्रकारे म्हणजे असं म्हणतो आपण की मराठ्यांचं महत्व एक प्रकारे या दोघांनी चांगलं ओळखलंय, आपल्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी, की त्यांनी ते बरोबर त्याचा वापर पण केलाय.
<laughs> हां. राइट, राइट. बरोबर.
कारण मराठ्यांनी ते एक स्पिरिट ठेवलं की बाबा लढले हरले, की त्या भाषेमध्ये ते Panipat झालं आपण
हं.
हो.
पराभव, संक्रांत कोसळली, संक्रांतीच्या दिवशी युद्ध झालंय पवित्र दिवशी, पण मोठा हे झालं, संक्रांत कोसळली आपण म्हणतो.
हं, हं. अच्छा.
असे विविध वाक्यप्रचार त्यामुळे रूढ झाले की भाऊ गर्दी, भाऊ दिसण्याचे झाले, पळापळ झाली आणि त्यातनं पराभव झालाय, त्या भाऊ गर्दी हा शब्द पण आलाय. असं मराठी भाषेमध्ये काय कल्पनांमध्ये कायमचं रुजलंय.
हं.
किंवा त्यांचा विश्वासराव पानिपतमध्ये गेलाय.
आणि त्यामुळे विश्वास पाणी म्हणजे तुम्ही विश्वास नाही का, लोक म्हणतात
हं.
हा, विश्वास नाही.
की विश्वास पानिपतामध्ये गेला, तेव्हापासून विश्वास उरला नाही.
गेलं.
बरोबर.
मग असं सगळं ते लोकमानसामध्ये रुजलंय, इतका तो पराभव मराठ्यांना लागलाय. आणि त्यामुळे निश्चितच काय झालं की त्यानंतर जरी माधवरावांनी रिकव्हर केलं, माधवरावांनी पुन्हा दिल्ली जिंकली, त्यांनी दक्षिण भारत जिंकला, त्यांनी जोरदार मल्हारराव होळकर हे मोठं काम होते.
हां, मी तेच विचारणार.
जसं संभाजी महाराजांच्या काळामध्ये हंबीरराव मोहिते होते, हंबीर तो खंबीर, तर मग तो तसे हे मल्हारराव होळकर जे होते जबरदस्त लढवय्ये होते आणि त्यांनी पुन्हा एकदा जबरदस्त जोर लावला आणि त्यांना माधवराव आणि मल्हाररावांनी पुन्हा जिंकलं.
बरोबर.
हे सगळं खरं असलं तरी पुन्हा ती जी इमेज आहे, यांनी रिव्हेंज घ्यायचा प्रयत्न केला की ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्यांचा माधवरावांनी बदला घ्यायचा प्रयत्न केला.
केलाय.
नजीब, पण नजीब मल्हारात वारला होता, तर रोहिलखंडात आक्रमण करून माधवरावांनी त्याची कबर शोधून काढली, तिचे तुकडे तुकडे केले आणि सगळ्या दिशांनी
हं.
फेकून दिली.
अच्छा.
फेकून दिले. पण ज्या व्यक्तीने म्हणजे पुढे राजकारण फिरवलंय आणि मग पानिपतचा पराभव म्हणून आणलाय, की मराठ्यांचं ते होतं की बदला घ्यायचा, सोडायचं नाही.
घ्यायचा.
तर या युद्धात आता अब्दाली जिंकला, मराठा जिंकला, मराठे जिंकले की असं कोणी थर्ड पार्टीला याचा बेनिफिट झाला?
निश्चित काय झालं की असं म्हटलं इतिहासकारांनी की पानिपतच्या तृतीय युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला असं म्हटलं गेलं. कसं तर अब्दाली जरी टेक्निकल जिंकला असला त्याचं नुकसान खूप झालं आणि भारताला भारत राज्य करायची इच्छा पण नव्हती, तर अफगाणिस्तान उभा करायचा होता, ते असंही तो जाणारच होता परत, तो गेला परत.
हं.
पण मराठ्यांच्या शक्तीला ग्रहण लागलं, त्याचा थेट फायदा कोणाला झाला असेल तर तो ब्रिटिशांना झाला. की जर ब्रिटिशांना भारत जिंकायचा होता तर त्यांना एक फायनल मॅच लढणं आवश्यक होतं मराठ्यांची. की फायनल लढल्याशिवाय भारताचं राज्य मिळणार
नव्हतं.
हो.
की जो कोणी ते प्रयत्न करणार. मग त्याप्रमाणे आता ते सेमीफायनल जिंकले होते फ्रेंचांशी वगैरे, त्यांनी ऑलरेडी युरोपियन सेमीफायनल लढल्या होत्या, फ्रेंचांना हरवून टाकलं होतं, बंगाल घेतला होता, एक प्रांत त्यांना मिळाला होता.
हं. हं.
त्या फायनल लढायची होती मराठ्यांची आणि ती टफ असणार होती, इतकी सोपी असणार नव्हती.
नव्हती.
पण इंटरेस्टिंग असं की ती फायनल झाली अब्दाली बरोबर आणि अब्दाली गेला निघून, मराठीतलं ग्रहण लागला, त्याचा थेट फायदा यानंतर ब्रिटिशांना झाला, त्यांचा कॉन्फिडन्स खूप वाढला आणि म्हणूनच मग त्यांनी Panipat नंतर एक बक्सारची लढाई केली आणि त्यात तीन मोठा राज्यकर्त्यांना एका वेळी हरवलंय, मुघल बादशाह, अवधचा नवाब सुजा आणि शिवाय मीर कासिम हा बंगालचा नवाब.
हं.
त्या तिघांचा एकत्रित पराभव त्यांनी बक्सर लढाईत केला. हा कॉन्फिडन्स त्यांना कुठून आला? तर आता मराठी उरले नाही की मराठ्यांनी काही ते केलं असतं तर ती आता शक्यता कमी झाली. आणि त्यातनं अशा प्रकारे म्हणता येईल की ही लढाई कदाचित मराठ्यांनी ब्रिटिशांशी देणं आवश्यक होतं, पण ते जे अंडरस्टँडिंग लागतं की ब्रिटिश आणि अब्दालीमधला फरक, ते दुर्दैवाने तितक्या प्रमाणामध्ये त्या काळात नव्हतं. इतिहास लेखन, वाचन, चर्चा अशी परंपरा आपल्याकडे भारतातच नव्हती, मध्ययुगीन राज्यकर्ते होते आणि त्यामुळे ते अनालिसिसमध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे असं
नाही.
सो या युद्धामुळे भारतीय राजकारणात काही मॅच्युरिटी आली? भारतीय राजकारण्यांनी काही ह्याच्यातनं शिकवण घेतली?
म्हणतात. निश्चित म्हणजे पानिपतच्या युद्धामध्ये एक तर काय झालं की एक प्रकार असं म्हणू की समजा काय झालं असतं की मराठी जरी हरले असले तरी सुद्धा ते युद्धाचं एकमेव असं गोल म्हणतात नजीबचं की अफगाणिस्तान आणि हे एकत्र आणायचं, रोहिलखंड वगैरे, आणि उत्तर भारत असं एक हे करायचं, म्हणजे मुस्लिम डॉमिनेट करायचं, असं धार्मिक ध्येय पण याच्यामध्ये होतीच. हा मुद्दा बघणार काय.
अच्छा. हो.
आणि तुम्ही जर मॅप बघितलं तर क्रिसेंट नावाची कल्पना आहे. क्रिसेंट म्हणजे एक चंद्रकोर. मग तुर्कीपासून बघितलं आपण तर सगळी मुस्लिम देश आहेत आणि मग इंडोनेशिया जगातला सर्वात मोठा मुस्लिम देश आहे, पण त्या चंद्रावर डाग असावं तसं एकच मध्ये भाग आहे आणि तो म्हणजे भारत.
हां. हं. बरोबर. भारत होता.
आणि पुढे मग पाकिस्तान आणि बांगलादेश निर्माण झालेच आहेत. मग अशा प्रकारे त्या पॉईंटवर नजीब आणि मग अब्दालीचा एक प्रकारे एकमत होतं की ते होऊन गेलं तर बेस्ट.
हं, हं.
तसाच प्रयत्न त्यांचाही त्यांच्याकडनं होता असं म्हणता येईल.
हं.
पण Panipat मुळे ते साध्य झालं नाही. त्या पॉईंटला ते एका अशा अडकले की त्याला लक्षात आलं की नाही, ते स्पिरिट इतकं वीक नाहीये की आपण यांना हरवू शकू आणि राज्य करू शकू.
वीक. एका युद्धाने ते हरणार नाही.
एक्झॅक्टली. त्या राज्य हरणं एक वेळेस हरवणं करतोय, पण राज्य कसं करणार?
हं.
हरवणं एक वेळेस सोपं असतं, स्पिरिट हरणार नाही.
स्पिरिट हरणार नाही. हां.
जर का सर तुम्ही त्या काळी मराठ्यांचे जर का चीफ वॉर ऑफिसर किंवा चीफ मुख्य रणनीतिकार असतात, तर तुम्ही अशा कुठल्या 3 गोष्टी वेगळ्या केल्या असत्या?
आता तसं म्हटल्याप्रमाणे की त्या काळच्या कंटेक्स्टमध्येच आपण बोलू शकतोय. आजच्या सारखं आपण तरी हायपरसोनिक मिसाईल का नाही वापरले, सुपरसोनिक का नाही वापरले, अशी तर गोष्ट आपण करू शकत नाही. त्या काळात त्यांचा एक विशिष्ट संदर्भ होता आणि त्याचे एक लिमिटेशन काय होतं त्या काळच्या, शस्त्र इतर गोष्टी.
बरोबर. हं.
मग त्या संदर्भात स्ट्रॅटेजी हाच एक मोठा मुद्दा होता की स्ट्रॅटेजी वाईज नक्की काय मराठ्यांना साध्य करायचं होतं यातनं, हे त्यांच्यात क्लॅरिटी त्यांनी आणली असती की नक्की आपल्याला यातनं काय मिळवायचं आहे. जसं मराठ्यांचं सर्वात मोठं काय गोष्ट झाली ते दिल्लीवर राज्य करायचा विचार केला नाही.
हं. हं.
जर त्यांनी दिल्ली ताब्यात घेतली असती आणि स्वतः राज्याभिषेक केला असता तर त्यांना खूप मोठा सपोर्ट सगळ्यांना मिळाला असता, कारण ते राज्यकर्ते असते ना.
ऑप्टिक्स.
हं.
हां, पण मराठ्यांचं काय झालं की ते काय स्वतःला मुघलांचे म्हणत राहिले सेनापती. मग शिवाजीराजे जर पोचले असते दिल्लीमध्ये तर त्यांनी स्वतः राज्य स्थापन केलं असतं, स्वतः बसले असते. पण पुढे मग हे ध्येय, कारण पेशव्यांना असं भीती वाटते की आपण जर अशा प्रकारे दिल्लीत राज्य केलं तर ते कोणाला द्यावं लागेल? छत्रपतींना.
हां, बरोबर.
मग छत्रपतींना राज्य देण्यापेक्षा कोणाला म्हणजे ते मुघलांना दिलं, मुघल तर अगदी पपेट होते, नाव करते, तर काही हेच नव्हतं.
बेटर.
हं.
मग अशा प्रकारे हा जो अंतर्गत गोंधळ आहे तो आपण तेव्हाही म्हणजे आजही काही प्रमाणात तो आहे. अगदी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा काही लोकांच्या मनात ते असं होतं की मग म्हणजे मराठ्यांच्या राज्यामध्ये तर असं मराठी ही जी व्यापक टर्म आहे, मराठा तितुका मिळवावा असं जेव्हा ते म्हटलं गेलं तेव्हा त्यात फक्त कोणी 96 कुळी 92 कुळी नाही आहेत, त्यात ब्राह्मणी आहेत, ब्राह्मणांचं आडनाव मराठी असतं, अस्पृश्य पण आहेत, सगळ्या जातीपातीचे लोक आहेत, 18 पगड लोकांना घेऊन स्वराज्य उभं केलं आहे.
हं. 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 हां, हां. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे ही जी नॅरो थिंकिंग आली ती मोठी महागात पडली आहे असं म्हणता येईल. मग आज थोडा आपण रिकव्हर केलंय. आता आता ब्राह्मण मुख्यमंत्री आहे आणि एक पवार आहेत आणि एक शिंदे आहेत, ते आजही इतिहास रिपीट आहेच.
<laughs> बरोबर, बरोबर.
आणि मराठ्यांचा प्रभाव कमी झाला नाही की जसं अगदी मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये शिंदे मुख्यमंत्री बसले, माधवराव शिंदे होते किंवा वसुंधराजे शिंदे, <clears throat> त्यामुळे मग यांचे प्रभाव आजही तिकडे आहेत.
राइट.
की मध्ये ज्योतिराजे शिंदेंनी बाजू बदलली, बीजेपीत आले तर सरकार पडलं मध्य प्रदेश.
हां, हां, हां.
हं.
इतकं प्रभाव आहे. अजूनही ते राजकीय दृष्ट्या त्यांचा इतका प्रभाव आहे. पण मग मराठ्यांची पण एक दुसरी एक चूक ठरली की मराठ्यांनी काय केलं की काही ठराविक भागामध्ये भारताचे राज्य करण्याचं मान्य केलं,
आहे.
हं.
हं.
इतर भागात ते फक्त खंडणी गोळा करतो. लोक काय म्हणाले, तुम्ही खंडणी घ्या आमच्याकडनं, पण रिटर्न सेवा पण द्या ना, सर्व्हिस सिक्युरिटी द्या,
हं.
बरोबर.
बरोबर.
राज्य करा, प्रशासन द्या. पण हे फक्त त्यांनी कर्नाटकात मान्य केलं, मध्य प्रदेशमध्ये मान्य केलं, अशा काही ठिकाणी मान्य केले, पण इतर ठिकाणी त्यांनी ते म्हणाले की नाही, फक्त खंडणी गोळा.
बरोबर. बरोबर.
मग ते बोलले की तुम्ही विश्वासार्ह नाही ना, मग लॉंग टर्म हे काय, गोल काय आहे?
हं, हं.
मग अशा प्रकारे हा जो गोलचा मुद्दा होता, स्ट्रॅटेजी, त्या बाबतीत थोडीशी गडबड आहे. ती जर असतं समजा तर त्याच्यावर काम केलं असतं आणि काहीतरी सहमती घडवून आणली असती असं म्हणता येईल. आणि बाकी हे जे सप्लाईजचे मुद्दे की मराठ्यांनी सप्लाईचा विचारच केला नव्हता की एवढं लांब ते जात आहेत तर तुम्ही सप्लाईज कसे मिळवणार, त्याच्या आधी विचार केला पाहिजे. लॉजिस्टिकचा विचार नेहमी आधी करावा लागतो. सैन्य हे पोटावर चालतं, रसद लागते, त्याच्यावर विचार केलेला, त्या वारंवार ते रसदीच्या मुद्द्यावर अडचणीत आले आहेत.
हं.
तिसरा मुद्दा धार्मिक कर्मकांडाचाही होता. ते उत्तरेत पोहोचले तेव्हा सिंहस्थ पर्वणी होती, कुंभमेळा, गंगेच्या काठी, एक महिना आंघोळी केल्यात.
हं. बरोबर.
आता युद्धाच्या काळात एक एक सेकंदाचं महत्व असतं, एक एका मिनिटाचं महत्व
बापरे!
बरोबर.
असतं. तर अशा प्रकारे जर ॲटिट्यूड ठेवलात, मग हे आता वाढत चाललं थोडंसं. त्याच्या आधीच्या काळात इतकं नव्हतं, पण थोडंसं धार्मिक कर्मकांडाकडे ओढ जी आहे त्या काळात वाढत चालली होती, तिचाही मोठा फटका मराठ्यांना बसलाय. मग तेही समजा वेगळं करता आलं असतं असं म्हणता येईल.
तो जर खरंच मराठ्यांनी दिल्लीवरती राज्य केलं असतं, तर आज सुद्धा चित्र किती वेगळं असतं.
खूप वेगळं चित्र असतं. मराठ्यांची विजन फार मोठी होती. महाराष्ट्र हे नावच बघण्यासारखं आहे
हं.
बरोबर आहे.
की भारतातलं एकमेव राज्य की ज्याला असं नाव आहे महाराष्ट्र, की अख्ख्या देशाचा महाराष्ट्र करायचा होता.
राष्ट्राचं नाव आहे.
ते काय फक्त महाराष्ट्र नावाच्या एका भौगोलिक प्रदेशापुरतं नव्हतं, तेवढी मोठी विजन ठेवली होती. पण दुर्दैवाने ती पुढे कॉम्प्रोमाइज झाली आहे हे निश्चित.
इतिहासभर आपण असं बघितलेलं आहे की आपण असे म्हणतो की divide and rule हे ब्रिटिश लोकांनी केलं आणि आपल्या मधल्या मतभेदांचा ऑलवेज बाहेरच्या राज्यकर्त्यांना फायदा झालेला आहे.
बरोबर.
इतिहासभर आपले राज्यकर्ते एकत्र आलेले नाही. ही आपली ऐतिहासिक चूक आणि आपण अजूनही कधी अशा चुका करतो का?
करत असतो. कारण एक तर त्या काळामध्ये आपण बघितल्याप्रमाणे राष्ट्रवाद नव्हताच, पण इतर प्रेरणांनी सुद्धा शिवाजी महाराजांनी सुद्धा बराच त्यांची एनर्जी स्वकीयांशी लढण्यात गेली. की राष्ट्रवाद नसला तरी तेवढं तर कॉमन सेन्स आहे की तुमचा फायदा बघा, नेता निवडा, त्याला काहीतरी सपोर्ट द्या आणि तुम्ही काहीतरी करून दाखवा ना. पण तसं काहीसं कॅरेक्टर मराठ्यांचं नाहीये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय झालंय की एक प्रसिद्ध विठ्ठलरामजी शिंदे म्हणून आहेत सुधारक, त्यांनी याच्यावर खूपसं काम केलं, त्यांनी रिसर्च केला, त्याचं दाखवून दिलं की मराठे शकांचे वारस
हं.
<chuckles>
हं.
आहेत. आणि मग शकांचं कसं होतं वारसा की त्यांचे असे वेगळे ट्राईब होते आणि त्यांचं ट्रायबल अटॅचमेंट होते आणि तशा प्रकारे ते राहायचे. मग शकांचं असं एकच एक राज्य नव्हतं, जी 6 वेगळी राज्य त्या काळामध्ये होती आणि तोच वारसा मराठ्यांना एक प्रकारे मिळाला आहे. आणि त्यामुळे मग एकांडे शिलेदारसारखे. आता गुजरातमध्ये जवळजवळ एकच पक्ष आहे बीजेपी नावाचा, महाराष्ट्रात 7 पक्ष आहेत.
मग आता हा पुरा कॅरेक्टरमधला फरक आहे. कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला?
हं.
त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होते.
खरंय.
बरोबर.
त्यानंतर असं कोणी झालेला नाही.
<laughs> बरोबर.
तर युपीचे एवढे 5 पंतप्रधान झाले, दुसऱ्या नंबरचा महाराष्ट्र असून एकही पंतप्रधान आपल्याला झालेला नाही. कसं होणार? कारण मराठ्याचं आपापसात ते कॅरेक्टर वाईज जे आहे सपोर्ट करणं, एकत्र एक नेता निवडणं आणि त्याला सपोर्ट करणं, हे नाही होऊ शकलं.
हं. एकी नाही. हं.
मग असं सगळ्याच सोशोलॉजी, अँथ्रोपॉलॉजी वेगवेगळ्या प्रकारे बघावं लागेल. एखादी गोष्ट फक्त म्हणजे तात्पुरता आपण आरोप करून नाही होणार.
चालणार.
चालणार.
सगळंच इतिहास नीट असं हे केला तो खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे त्यातनं, आणि ज्याचा आपला फायदा करून घेता येईल पुढच्या काळासाठी असं म्हणता येईल. तसं आता तिघं करतात, चांगला आयडिया आहे. त्याला लोकशाही का होईना एकत्र आहेत.
<chuckles>
खरंय.
तो असं म्हणतात, की बलोचिस्तानमध्ये सुद्धा मराठी लोकं खूप आहेत, जे पानिपतच्या युद्धात कैद करून बलोचिस्तानमध्ये त्यांची स्थापना केली. खरं आहे?
खरं आहे की काय झालं की जेव्हा खूप सारे मारले गेले मराठे, पण इतर अनेकांना गुलाम बनवलं. युद्धामध्ये पराभूतांना गुलाम बनवण्याची पद्धत मध्ययुगामध्ये होती.
बरोबर.
मग त्या हजारो गुलामांना घेऊन निघाले झाली. पण मग काय झालं की बलुचिस्तानमधले जे ट्राईब्स होते त्यांनी त्रास दिला खूप, आणि हा खूप थकला होता, त्याला लढण्याची आता इच्छा उरलेली नव्हती.
हं.
मग त्यांना ते म्हणाले की हे घेऊन टाका गुलाम आणि मला जाऊ दे. आणि असं मग ते गुलाम मग बलुचिस्तानमध्येच राहिले.
हं.
मग त्या मराठा नावाची ट्राईबच आहे आजही बलोच, आणि त्याला मराठी येत नाही आता, तिथले स्थानिक भाषेत बोलतात, पण त्यांच्या परंपरा वगैरे आहेत ते आजही.
अच्छा. हां.
आणि दुसरा प्रकार म्हणजे अनेक मराठ्यांना असं वाटलं की आता परत येणं म्हणजे लज्जास्पद आहे,
मराठी पण.
हं.
त्या ते तिथे हरियाणात सेटल झाले. तर रोड मराठा नावाचे लोक आहेत हरियाणामध्ये, ते रोडच्या साईडला सगळे राहतात आणि म्हणून रोड मराठा.
हं. अच्छा. ओके.
त्यातच नीरज चोप्रा प्रख्यात ऑलिम्पिक वीर
अच्छा.
ओह!
आहे, त्याचे भाला फेकण्याचं कौशल्य जे आहे
ओह!
हो, हो, हो. तो मराठी लिनिएज आहे त्याचं?
ते एक प्रकारे परंपरागत आहे. हा मराठा ते हरियाणामधले मराठा आहेत, त्यांना मराठी येता येत नाही, स्थानिक भाषेत बोलतात,
अच्छा.
लँग्वेज मराठी येत नाही, पण त्यांचं
हो, हो, हो.
पण ते स्वतःला मराठाच समजतात.
हिस्ट्री मराठीच आहे. हं.
तेच ते सेटल झाले मराठा, रोडवर मराठा झाले मराठा, रोड मराठा असं म्हणतात. तर त्या अर्थाने इतिहास जिवंत आहे आणि कंटिन्यू पण आहे असं म्हणतात.
हो.
बरोबर. हो, आज पण उज्जैन, ग्वाल्हेरमध्ये खूप मराठा खूप पॉप्युलर.
मराठी बरोबर. ग्वाल्हेर हे तर शिंदेचं
हो, राइट.
हो, ग्वाल्हेर शिंदे.
प्रमुख स्थान, ते इंदोरमध्ये होळकर,
बरोबर. इंदूर होळकर, बरोबर.
की ताजमहाल सुद्धा शिंदेकडे होता. मग शिंदे काय करायचे की चारा साठवायला ताजमहाल वापरायचे, की पावसात काय होतं की चारा भिजतो, मग ते प्रॉब्लेम होतो, म्हणजे म्हणून चारा साठवण्यासाठी ताजमहाल वापरायचे.
<laughs>
ते इंटरेस्टिंग होते.
बापरे!
जबरदस्त. <laughs>
तर आज भारत असं कुठलं युद्ध लढतोय जे उद्याचं Panipat असू शकतं?
निश्चित एक मोठे युद्ध आहे आपल्याकडे की आपण कशा प्रकारे हे सगळं इतिहास समजून घेतो आणि त्यातनं काय शिकतो, हा खूप मोठा आपल्या पुढे आता मोठा हे आहे की आपण म्हणजे यातनं हे शिकतोय का की बाबा ज्या चुका झाल्या त्या चुका काय झाल्या की एक तर विजनची चूक झाली, एकीच्या बाबतीत आपण म्हणजे हे चुका केल्या आणि त्या सगळ्याचं नाही तर खरं अब्दालीला हरवणं हे फार मोठी गोष्ट होती. आज आपण तालिबानला इमॅजिन करतो तर आपण तालिबानशी युद्ध करता विचार नाही करत, त्यांना
हं.
हं, हं.
काय हरवायचं. तसेच तो त्या का ते अपमानच होते, तेही मागासलेच होते, ते फार प्रगत वगैरे काही नव्हते.
ओके.
त्यांच्याकडनं हरणं ही तर खूप इंटरेस्टिंग गोष्ट. म्हणजे त्याचा अर्थ तो जिंकला अब्दाली यापेक्षा मराठे हरले हे जास्त खरं.
हं. हं.
तो जिंकला हे काही फार मोठी गोष्ट नाही. मग आता हे विकनेसेस जे आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. India is a diverse country हे समजून घ्यावं लागेल आणि त्या डायव्हर्सिटीमध्ये युनिटी कशी हे करायची शोधायची आणि ते कशी एकत्र आणायची आणि कसं सगळ्यांना एका ह्याच्यात बांधायचं, हे सूत्र आपल्याला शोधणं, सापडणं आणि त्याच्यावर मग ते असं हे की celebrate diversity, unity will follow.
क्रिएट करता येईल. हं.
हे तुम्ही डायव्हर्सिटी नुसता मान देऊ नका, सेलिब्रेट करा, मग सगळे जमतील म्हणजे.
हं.
आणि आज तर त्याकडे फक्त मराठा एकत्र आणायचं होतं, आज तर आपल्या अख्ख्या भारताला
हो.
एकत्र.
एकत्र ठेवायचं आहे, तर जास्त चॅलेंजिंग प्रकार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळे आपले पंतप्रधान त्याप्रमाणे ते करतात. तेच आता तिकडचं ते हेड घालतात, टोप्या घालतात, कपडे घालतात, त्या त्या भाषेतल्या वीरांची आठवण करतात.
हं.
मग तिथले लोक ते अपील होतं ना, हा आपला
हं.
आपलाच आहे.
आपला इतिहास, आपला हे वेशभूषा, शेवटी तसं आहे. ते जाऊन आपण म्हणालो की नाही आमचं जे आहे ते एक भारताचं विशिष्ट आहे तेच आपण, तर भारताचं असं काही नाही, सगळ्यांचं मिळून जे काही आहे ते आहे, वारसा सामूहिक आहे असं म्हणता येईल.
हं. ते भारताचं आहे. हां. सो रिलेटेबिलिटी वाढवणं हे खूप महत्वाचं आहे नेत्याला, की तो सगळ्यांना आपला नेता वाटला पाहिजे.
बरोबर, बरोबर आहे.
वेगवेगळ्या लोकांना.
सबका साथ सबका विकास आणि
ते सगळ्यात महत्वाचं आहे. <chuckles>
ते खऱ्या अर्थी गरजेचं आहे.
सबका प्रयास. एक्झॅक्टली. मग ते सगळ्यांना मग कोऑपरेट करतील लोक. काही ठीक आहे, मुलं लोकशाही रुजली आपल्याकडे, हे खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर आहे. हां.
बरेच वेस्टर्न लोकांना वाटायचं की भारतात लोकशाही रुजू शकणार नाही, एवढं
नाही.
नाही, बरोबर.
डायव्हर्स कंट्री थोडी लोकशाही रुजते आणि निरीक्षर लोक, गरीब लोक, पण तसं न होता रुजली, याचा अर्थ भारतीय लोकांमध्ये लोकशाही स्पिरिट ऑलरेडी आहेत, मग त्यामुळे मग ते रुजू शकले असे म्हणते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर thank you so much. Panipat या एका विषयाला धरून फक्त त्याच्याबद्दलच चर्चा न करता त्याला anthropologically, sociologically, even current affairs, आपल्या आत्ताच्या राजकारणाशी जोडून त्याच्याबद्दल एक होलिस्टिक चर्चा इकडे करून आणण्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. कारण की ह्याच्यातनं मला पण म्हणजे despite being a history student मला पण आता अशा काही गोष्टी कळलेल्या आहेत ज्या ओ my God असं झालं. So thank you so much for doing that.
चालेल.
आणि खूपच छान ब्रीफ चर्चा झाली. त्यामुळे खूप मजा आली. आणि एकदम टू the point होतं. Thank you very much.
तो आजही तुम्ही जर का Panipat ला गेलात तर तिकडे काला आम नावाचं एक प्रसिद्ध स्मारक आहे.
बरोबर,
तिकडे असं म्हणतात की इतका जास्त रक्तपात झालेला आणि इतके जास्त लोक मेलेले की त्याच्यानंतर जे आंबे आले ते अख्खे काळ्या रंगाचे होते.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हो.
सो तिकडे खूप जास्त एक नॉस्टॅल्जिक फिलिंग तुम्हाला येईल. कधी Panipat ला गेलात तर त्या ठिकाणी मराठी असाल किंवा इन जनरल भारतीय असाल तर नक्की जा, कारण की ती भारतासाठी लढलेली लढाई होती हे आवर्जून सांगायला आवडेल मला. आणि हा आमचा पॉडकास्ट, Panipat चा पॉडकास्ट बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला खूप व्ह्यूज देताय, प्रतिसाद देताय, कॉमेंट्स करताय, आमच्या शॉर्ट्सना, आमच्या लॉंग फॉर्म कॉन्टेंट सगळ्यांना तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच इंटरेस्टिंग चर्चांसाठी stay tuned and keep watching.
आणि फक्त बघून जाऊ नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much आणि बेल आयकॉनला पण.
Subscribe करायला. Thank you so much.